नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्मामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत असा. आज किचन सोडून आम्ही जरा बाहेर असो, कारण आम्ही आज घालूक इलो अळी. पावसान थोडी उसंत घेतल्या ना, तशी अळी घालूची आम्ही ठरवला. मंडळी, कोकणातला ह्याचा वातावरण आहे ना, पावसातला अतिशय सुंदर असा वातावरण असतं. आणि मी तिथे पोचल्या पोचल्या बघितलं तर एक चिमणी या फावड्यावर बसलेली होती आणि अगदी बिनधास्त बसलेली, पळत नव्हती. छान तिचा आता दाणे टिपणा, किडे टिपणा चालू होता. अहोंका मी म्हटले, "बघा चिमणी बघा किती छान आहे." तर अहो म्हणाक लागले की मी 2 दिवसांपासून इथे वावरते, तूच तिका बघ आणि भेट, कारण 2 दिवसांपासून ती माझी मैत्रीणच झालेली असा. <laughs> तर अशी ही चिमणी आमच्या मदतीक इलेली आणि ती आपलं काम करत होती. ते खणलेल्या ठिकाणी सगळे जे किडे होते ते ती खात होती. तर अहोंनी अशा प्रकारे हे बघा वाफे करून घेतले नाही खणान. भाजीची अळी जी आम्ही घालतो त्याच्यासाठी असे गोल वाफे केले जातात. तुम्ही बघू शकता इथे तरवो आम्ही घातलेलो रुजत एक 8-10 दिवसापूर्वी, तो सुद्धा रुजन इलो मस्तपैकी. आता ह्यो काढून नंतर नांगरून तो लावतलो. हां, तर अळी जी असतात ती गोल अशा वाफ्यांमध्ये केली जातात, कारण दोडकी, कारली वगैरे जे असतात त्यांका वरती मांडव करूचो लागता. तर अशा प्रकारे छोटे छोटे गोल करून त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारची अळी आम्ही घालतो. इकडे हे बघा सगळा व्यवस्थित केलेने 2 दिवस आमचे हे वावरतात. तिकडे आम्ही इथं घातलो नाचणो. नाचणो थोडं आम्ही करतो आणि थोडासा भात शेती. जास्त शेती नाही म्हणजे आमची, एक पाच सहा कोपरे सगळा मिळान असा. तर या पद्धतीने बघा वाफे पण मी असे साफ करून घेतले. ढिकळा जी होती, घट्ट मोठी माती होती जी मोडून घेतले. आणि एक दिसलं माका गुलाबी गुलाबी असो कोळी, अगदी वेल्वेटसारखो दिसा होतो. वेल्वेटचा सॉफ्टनेस असता तसा त्याचा अंग होता. मग मी पण ते काय केले नाही, बाजूक सोडून दिले. म्हटलं जा बाबा, तसा बाजूक सोडले ते का आणि बाकीचं काम करून घेतले. चिमणी बघा अजूनही तिचं काम चाललेला किडे टिपूचा. तर अशा या मस्त वातावरणात आम्ही अळी घालतो. अळी घालतो म्हणजे काय काय घालतो तर सगळ्या प्रकारची भाजी येतात. दोडकी, तवशी म्हणजे काकडी, कारली, भोपळो आणि चिबूड. त्याच्याबरोबर भाजीसुद्धा मी घालतले. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा आधी अळी जी आहे ती आधी घालून घेऊया. त्याच्यासाठी वाफे बनवले गोल आणि त्याच्यानंतर त्याच्यात मी घातले थोडंसं गोवर आणि रखा. हे घातल्यानंतर खत मिळतं, अर्थात खत वगैरे काय आम्ही घालणं नाही असं, सेंद्रिय पद्धतीनंच हे अळी होतात. त्याच्यामुळे फक्त शेणाचं गोवर आणि रखा मी घालून घेतले सगळ्या वाफ्यांवर. आणि सगळ्यात पहिल्यांदा आधी घेतले हे भोपळ्याचे बिये. एक होल करून त्याच्यामध्ये दोन दोन बिये या पद्धतीने घातले. त्याच्यानंतर हे असं चिबडाचे बिये हे बघा. आणि त्यानंतर घातले मी तवशी. तवशी म्हणजे जे का आपण काकडी म्हणतो ती काकडी, आमच्या कोकणात तवशी असं म्हटलं जातं. त्यानंतर घातले हे दोडक्याचे बिये. अशा प्रकारे प्रत्येक वाफ्यामध्ये एक एक छोटं छोटं होल करत त्याच्यात दोन दोन बिये या पद्धतीने सगळे घालून घेतले. आणि हे असं कारली. आणि सगळे अळी घालून झाल्यानंतर हे जे जुने बियाचे भेंडे ठेवलेले ते भेंडे उघडून त्याच्यातले बिये काढून घेतले. आणि थोडा विकत आणलेला भेंड्याचा बी होता, त्या सगळा एकत्र केले आणि अशा प्रकारे लांब असं वाफं बनवून भेंड्याचे बियेसुद्धा मी घालून घेतले. भेंड्यासाठी गोल वाफं बनवूक नाही होतो, एक लांब रेषेत असो वाफो तयार केलेलो होतो. त्याच्यानंतर आम्ही दोघांनी मिळून ह्या मस्तपैकी सगळा खणला आणि असे मोठे मोठे तीन वाफे वेगवेगळे बनवले.
आणि पहिल्या वाफ्यामध्ये आम्ही घातला ह्या लाल माठाचा बी. तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये बघितला असतालाच, या घरगुती बी काढलेला. तर ह्या लाल माठाचा बी सुद्धा मी पेरून घेतले आणि त्याच्यानंतर घातले थोडी मुळ्याची भाजी. मुळ्याच्या भाजीसाठी आम्ही अशा प्रकारे रांगेत वाफे तयार केलेले आणि या पद्धतीने मुळ्याचा बी पण मी घालून घेतले. मुळ्याचा बी घालून झाल्यानंतर शेवटच्या उरलेल्या वाफ्यामध्ये मी घातले मेथी. लेकसुद्धा माझो इराखा मारूक लागलेलो, अगदीच नाही, मी मदत करते, मी मदत करते, तर ही तिच्याकडनं आम्ही मदत करून घेतली. आणि मेथी जी आहे ती नुसती सुकीच पेरले मी, कारण पावसाचं पाणी भरपूर हा, कुंडीमध्ये पेरत असताना ती भिजत घालून वगैरे पेरूची लागता. तर अशा प्रकारे हे जे वाफे होते बी घातलेले ते मंगाऱ्यान अहोनी आमच्या असे सेट करून घेतल्यानी, माती उलटपलट केल्यानी आणि या पद्धतीन आमचा सगळा जा अळी घालण्याचा काम होता तो पूर्ण झाला. काम पूर्ण होता म्हणासर पाऊस इलो, त्याच्यामुळे सगळा पटापट आम्ही आवरला, सगळे वाफे बघितले आणि घरा गेलो. तर मंडळी, बघूया आता आम्ही लावलेल्या अळ्यांमधनं काय काय भाजी मिळता आणि त्याच्यातली कोणती रेसिपी सगळ्यात पहिली तुमका बघूक मिळता माझ्या चॅनलवर. तर त्याच्यासाठी बघत राहा पूर्णब्रह्म आणि अशा छान छान व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा पूर्णब्रह्माला आणि फेसबुकवर जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला पण फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.